जो मनुष्य ही पिंपळाच्या झाडाची अद्भुत शक्तिशाली कथा फक्त आणि फक्त ऐकतो त्याच्या घरातील दुर्दैव, दारिद्र्य आणि दुःख दूर होते आणि ऐकताना जे मागू ते भगवान विष्णू देतात, मग ती कोणतीही इच्छा असो. हवं तर अनुभव घे. या पिंपळाच्या झाडाची पवित्र कथा फक्त ऐकल्याने जन्मांची पापे नष्ट होतात आणि सुखाचे दिवस चालू होतात. या झाडाची ही पवित्र कथा डोळे बंद करून ऐकल्याने त्या मनुष्याला त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जे मनुष्य ही कथा ऐकतात त्याला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. त्यांच्या कुटुंबात सुखसमृद्धी आणि लक्ष्मी वास करते. त्यांचे जीवन नेहमीच मंगलमय होते आणि कधीही त्यांच्या घरावर संकट येत नाही. त्याचबरोबर ही पवित्र कथा शांतीने ऐकल्याने कितीही मोठे आजार, रोग, दोष बरे होतात. जर कोणत्याही पुरुषाला किंवा स्त्रीला मुले होण्यास अडचण येत असेल तर त्यांनी ही कथा ऐकावी. कथेला सुरुवात करण्यापूर्वी भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये सर्वात शक्तिशाली मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा आणि आजची पवित्र कथा लाईक करा आणि ही कथा शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न करा. जे भक्त ही कथा शेवटपर्यंत ऐकतील त्यांनाच या कथेचा खरा चमत्कार अनुभवता येईल. समुद्राच्या खोलवर वसलेले क्षीरसागर, तिथले दृश्य खूपच दिव्य आणि सुंदर होते. क्षीरसागराच्या लाटांमध्ये भगवान विष्णू शेषनागाच्या पलंगावर आरामात बसले होते. त्यांच्या निळ्या रंगाच्या शरीरातून दिव्य तेज पसरत होते. आई लक्ष्मी त्यांच्याजवळ त्यांचे पाय मालिश करत होती. सर्वत्र दिव्य प्रकाश पसरला होता आणि वातावरणात शांत संगीताचा आवाज घुमत होता. दरम्यान देवर्षी नारदजी एका पवित्र स्थानावरून आकाशामार्गे तिथे पोहोचले. नारदजींच्या हातात त्यांची दिव्य वीणा होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या हलक्या रेषा होत्या. भगवान विष्णूंनी नारदाकडे पाहिले आणि मंद हास्य करत म्हणाले, हे नारदा, तुझे स्वागत आहे. असे दिसते की तू थोडासा चिंतेत आहेस. काय झाले आहे? तुझ्या भटकंती दरम्यान काही अनुचित घडले आहे का?
नारदजींनी डोके टेकवून भगवान विष्णूंना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, मी नुकताच भूत जगातून परतलो आहे. भूतात भटकत असताना मला एक विचित्र दृश्य दिसले. तिथे काही लोक पिंपळाचे झाड अशा प्रकारे कापत होते की जणू त्यांना त्याचे महत्त्व माहीत नव्हते. काही तपस्वी ऋषी आणि भक्त त्या झाडाची पूजा करत होते. ते त्याला प्रदक्षिणा घालत होते, त्यावर पाणी ओतत होते आणि मंत्र म्हणत होते आणि भगवान विष्णूंची स्तुती करत होते. हे प्रभू, हा विरोधाभास पाहून माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली. पिंपळाच्या झाडाचे रहस्य काय आहे? हे झाड इतके पवित्र का आहे की काही लोक त्याची पूजा करतात आणि ज्यांना ते माहीत नाही ते ते तोडण्याचे पाप का करतात? कृपया मला त्याचे महत्त्व सविस्तर सांगा, जेणेकरून मी हे ज्ञान लोकांमध्ये पसरवू शकेन. भगवान विष्णूंच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य फुलले. ते हळू आवाजात म्हणाले, हे नारद, तुमचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. पिंपळाचे झाड हे सामान्य झाड नाही. हे झाड स्वतः माझ्या स्वरूपाचे प्रतीक आहे. हे केवळ देवांचे निवासस्थान नाही, तर त्याची पूजा केल्याने मानवाचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो. ऐका, मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या महत्त्वाबद्दल एक गोष्ट सांगेन, ज्यामुळे हे झाड पवित्र का आहे आणि त्याची पूजा का करावी हे स्पष्ट होईल. हे नारदा, ही कथा फक्त सांगणे आणि ऐकणे हे देखील माणसासाठी सर्वात मोठे पुण्य आहे. जो व्यक्ती ही कथा ऐकतो आणि त्याच्या घरातील दुर्दैव, दारिद्र्य, दुःख दूर होते. जो कोणी ही कथा ऐकतो त्याला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. त्याच्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि लक्ष्मी वास करते. त्याचे जीवन नेहमीच मंगलमय असते. जर कोणत्याही पुरुषाला किंवा स्त्रीला मुले होण्यास अडचण येत असेल तर त्यांनी ही कथा ऐकावी आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्यांना मुले झाल्याचा आनंद नक्कीच मिळतो. नारद आनंदाने जिज्ञासांना म्हणाले, प्रभू, मी लक्षपूर्वक ऐकत आहे. कृपया ही कथा सांगा. भगवान विष्णू म्हणाले, हे नारद, खूप वर्षांपूर्वी हरिदास नावाचा एक अतिशय गरीब माणूस राहत होता.
हरिदास प्रामाणिक आणि मेहनती होता, पण त्याचे आयुष्य कष्टांनी भरले होते. तो जंगलातून लाकूड तोडायचा आणि ते विकून कसा तरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याचे कुटुंब मोठे होते. वृद्ध आई वडील, त्याची पत्नी गायत्री आणि 3 लहान मुले. हरिदास दिवसरात्र कष्ट करायचे, तरीही कुटुंबासाठी पुरेसे अन्न मिळवणे कठीण होते. त्याच्या घरात कोणतेही धार्मिक कार्यक्रम होत नव्हते आणि कोणत्याही देवांची पूजा होत नव्हती. पुढे भगवान विष्णू नारदजींना म्हणतात, या कथेचे महत्त्व तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकाल. हरिदासांना शास्त्रांचे आणि धार्मिक महत्त्वाचे काहीच ज्ञान नव्हते. एके दिवशी हरिदास हातात एक कुऱ्हाड घेऊन जंगलात निघाला. तो सकाळपासून जंगलात फिरत होता, पण त्याला एकही सुकलेले झाड सापडले नाही. लाकूड तर दूरच. त्याचा थकवा वाढत होता आणि सूर्य त्याच्या पूर्ण तेजाने चमकत होता. हरिदासला काळजी वाटू लागली की जर आज लाकडे घेतले नाही तर घरातील चूल पेटणार नाही. भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन तो जंगलात पुढे जाऊ लागला. जंगलाचा हा भाग अत्यंत भयानक होता. उंच झाडे, दाट वेली आणि हिवाळा यामुळे सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचू शकला नाही. तर दुसरीकडे काही तपस्वी ऋषी आणि भक्त त्या झाडाची पूजा करत होते. ते त्याला प्रदक्षिणा घालत होते, त्यावर पाणी ओतत होते आणि मंत्र म्हणत होते आणि भगवान विष्णूंची स्तुती करत होते. हे प्रभू, हा विरोधाभास पाहून माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली. पिंपळाच्या झाडाचे रहस्य काय आहे? हे झाड इतके पवित्र का आहे की काही लोक त्याची पूजा करतात आणि ज्यांना ते माहीत नाही ते ते तोडण्याचे पाप का करतात? कृपया मला त्याचे महत्त्व सविस्तर सांगा, जेणेकरून मी हे ज्ञान लोकांमध्ये पसरवू शकेन. भगवान विष्णूंच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य फुलले. ते हळू आवाजात म्हणाले, हे नारद, तुमचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. पिंपळाचे झाड हे सामान्य झाड नाही. हे झाड स्वतः माझ्या स्वरूपाचे प्रतीक आहे. हे केवळ देवांचे निवासस्थान नाही, तर त्याची पूजा केल्याने मानवाचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो. ऐका, मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या महत्त्वाबद्दल एक गोष्ट सांगेन, ज्यामुळे हे झाड पवित्र का आहे आणि त्याची पूजा का करावी हे स्पष्ट होईल.
हे नारदा, ही कथा फक्त सांगणे आणि ऐकणे हे देखील माणसासाठी सर्वात मोठे पुण्य आहे. जो व्यक्ती ही कथा ऐकतो आणि त्याच्या घरातील दुर्दैव, दारिद्र्य, दुःख दूर होते. जो कोणी ही कथा ऐकतो त्याला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. त्याच्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि लक्ष्मी वास करते. त्याचे जीवन नेहमीच मंगलमय असते. जर कोणत्याही पुरुषाला किंवा स्त्रीला मुले होण्यास अडचण येत असेल तर त्यांनी ही कथा ऐकावी आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्यांना मुले झाल्याचा आनंद नक्कीच मिळतो. नारद आनंदाने जिज्ञासांना म्हणाले, प्रभू, मी लक्षपूर्वक ऐकत आहे, कृपया ही कथा सांगा. भगवान विष्णू म्हणाले, हे नारद, खूप वर्षांपूर्वी हरिदास नावाचा एक अतिशय गरीब माणूस राहत होता. हरिदास प्रामाणिक आणि मेहनती होता, पण त्याचे आयुष्य कष्टांनी भरले होते. तो जंगलातून लाकूड तोडायचा आणि ते विकून कसा तरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याचे कुटुंब मोठे होते. वृद्ध आई वडील, त्याची पत्नी गायत्री आणि 3 लहान मुले. हरिदास दिवसरात्र कष्ट करायचे, तरीही कुटुंबासाठी पुरेसे अन्न मिळवणे कठीण होते. त्याच्या घरात कोणतेही धार्मिक कार्यक्रम होत नव्हते आणि कोणत्याही देवांची पूजा होत नव्हती. पुढे भगवान विष्णू नारदजींना म्हणतात, या कथेचे महत्त्व तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकाल. हरिदासांना शास्त्रांचे आणि धार्मिक महत्त्वाचे काहीच ज्ञान नव्हते. एके दिवशी हरिदास हातात एक कुऱ्हाड घेऊन जंगलात निघाला. तो सकाळपासून जंगलात फिरत होता, पण त्याला एकही सुकलेले झाड सापडले नाही. लाकूड तर दूरच. त्याचा थकवा वाढत होता आणि सूर्य त्याच्या पूर्ण तेजाने चमकत होता. हरिदासला काळजी वाटू लागली की जर आज लाकडे घेतले नाही तर घरातील चूल पेटणार नाही. भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन तो जंगलात पुढे जाऊ लागला. जंगलाचा हा भाग अत्यंत भयानक होता. उंच झाडे, दाट वेली आणि हिवाळा यामुळे सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचू शकला नाही. अनेक ठिकाणी साप, विंचू आणि इतर वन्य प्राण्यांचे धोके होते. पण हरिदासची असहाय्यता त्याला तिथे घेऊन आली होती.
बराच वेळ भटकल्यानंतर अचानक त्याची नजर एका मोठ्या झाडावर पडली. ते झाड स्वतःभोवती एक विचित्र आभा पसरवत होते. त्याच्या फांद्या आकाशाला स्पर्श करत असल्यासारखे वाटत होते आणि त्याची मुळे जमिनीला खोलवर रुजलेली होती. हे पिंपळाचे झाड होते. हरिदासने स्वतःशी विचार केला, अरे वा, किती मोठे आणि मजबूत झाड आहे. जर मी त्याच्या काही फांद्या तोडल्या तर आजचे कामच होऊन जाईल. मग त्याने कुऱ्हाड घट्ट धरली आणि झाडाजवळ गेला. झाडाखाली उभा राहून त्याने क्षणभर आजूबाजूला पाहिले आणि कुऱ्हाड उचलली. तो झाडावर कुऱ्हाडीने वार करणार इतक्यात एक भयानक आवाज आला, जो एखाद्या महिलेसारखा वाटत होता. अरे बाबा, तू काय वाईट वागणार आहेस? हरिदासला धक्का बसला आणि त्याने आजूबाजूला पाहिले, पण तिथे कोणीही दिसत नव्हते. पुढच्या क्षणी झाडाच्या खोडाजवळून एक भयानक काळा नाग दिसला. त्या सापाचे डोळे जणू काही त्यांच्यात अग्नीच्या ज्वाळा जळत असल्यासारखे चमकत होते. हरिदास घाबरून मागे हटला. त्याच्यासमोर साप हळूहळू आकार घेऊ लागला. तो आता साप राहिला नव्हता, तर त्याने एका सुंदर स्त्रीचे रूप धारण केले होते. ही एक सामान्य महिला नव्हती, तर एक नागिन मुलगी होती. तिचा चेहरा तेजस्वी होता आणि तिचे डोळे प्रचंड गूढतेने चमकत होते. मग ती सर्प मुलगी गंभीर स्वरूपात म्हणाली, अरे बाबा, तू हे पवित्र पिंपळाचे झाड तोडणार होतास. तुम्हाला माहीत नाही का की पिंपळाच्या झाडावर देवांचा वास असतो? ते कापून तुम्ही मोठे पाप कराल. हरिदासचा श्वास जलद झाला. तो घाबरला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, हे देवी, तू कोण आहेस आणि तू माझ्याशी मानवी आवाजात कशी बोलत आहेस? मी यापूर्वी कधीही असे काहीच ऐकले नाही. कृपया मला सांग, तू कोण आहेस आणि या झाडात का आहेस? सर्प मुलगी हसली आणि म्हणाली, हे मानवा, मी या पिंपळाच्या झाडाची रक्षक आहे. माझे नाव नागिनी सुरसा आहे. हे झाड मला खूप प्रिय आहे, कारण मी या झाडात राहते आणि ते पवित्र आहे. पण या झाडाशी माझे नाते केवळ या जन्माचे नाही, तर ते एका जुन्या कथेचे परिणाम आहे. ऐक, मी तुला माझ्या मागील आयुष्याची कहाणी सांगते. असे म्हणताच सर्पकन्या सुरसाचा चेहरा गंभीर झाला. तिच्या डोळ्यात भूतकाळातील एक खोल रहस्य चमकले. हरिदास तिच्याकडे विस्मय आणि कुतूहलाने पाहू लागला, कारण हे सर्व त्याच्यासाठी अत्यंत आश्चर्यकारक आणि विचित्र होतं.
त्या साप मुलीने तिची कहाणी सुरू केली. सर्प मुलीने एक दीर्घ श्वास घेतला आणि हरिदासकडे पाहत म्हणाली, माझा स्वभाव अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होता. मी माझ्या पतीचा आदर करत नव्हते आणि कोणत्याही धार्मिक कार्यात रस घेत नव्हते. मला देवदेवतांची पूजा करणे निरर्थक वाटायचे. माझे मन नेहमीच संसारिक सुख आणि संपत्तीकडे आकर्षित होते. माझे पती मला सांगत होते की आपण जीवनात पुण्यकर्म केले पाहिजे आणि देवांची पूजा केली पाहिजे, पण मी नेहमीच त्यांच्या शब्दांकडे दुर्लक्ष केले. आमच्या गावाजवळ एका ऋषींचा आश्रम होता. तो आश्रम शांत, पवित्र आणि निसर्गाच्या कुशीत वसलेला होता. तिथल्या वातावरणात एक अलौकिक शांतता होती. ऋषींनी त्यांच्या आश्रमाच्या अंगणात एक लहान पिंपळाचे झाड लावले होते. गावातील लोक तिथे नियमितपणे पूजा करण्यासाठी येत असत. ते दिवे लावायचे, पिंपळाच्या झाडाभोवती पाणी अर्पण करायचे आणि त्याला प्रदक्षिणा घालायचे. त्यांचा असा विश्वास होता की भगवान विष्णू या झाडात राहतात आणि त्यांची पूजा केल्याने त्यांची श्रद्धा पूर्ण होत आहे. तिथे मी पाहिले की एक ब्राह्मण त्या पिंपळाच्या झाडाची मोठ्या भक्तीने पूजा करत होता. तो झाडाखाली पाणी अर्पण करत होता आणि मंत्र जप चालू होता. हे दृश्य पाहून मी जोरात हसायला लागली आणि म्हणाली की तुम्ही या झाडाची पूजा करत आहात, या पूजेचा काही फायदा नाही. माझे बोलणे ऐकून तो ब्राह्मण माझ्याकडे खूप शांतपणे पाहत राहिला. मग तो गंभीर स्वरात म्हणाला, हे देवी, तुझे अज्ञान हे तुझ्या वागण्यामागील कारण आहे. तुम्हाला माहिती नाही का की हे पिंपळाचे झाड फक्त एक सामान्य झाड नाही आहे. या झाडात स्वतः भगवान विष्णू निवास करतात. हे झाड जिवंत आहे आणि भगवान विष्णू प्रसन्न आहे. त्याखाली पाणी अर्पण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. या झाडाची पूजा केल्याने अनेक जन्मांची पापे नष्ट होतात. हे झाड मानवी जीवनासाठी वरदान आहे. त्या ब्राह्मणाच्या बोलण्याने माझा अहंकार आणखी वाढला. मी त्याची आणि झाडाची कठोर शब्दात थट्टा केली. मी जास्तच रागावून त्या झाडाजवळ पोहोचली आणि उपहारात्मक स्वरात म्हणाली, चल बघूया तुमचे हे झाड किती महान आहे. असं बोलून मी रागावली आणि रागारागात पिंपळाच्या झाडाला लात मारली.
माझी काठी त्या झाडाला लागताच त्याच दिवशी एक विचित्र घटना घडली. माझ्या केसापासून ते खाली पायाच्या बोटापर्यंत ते शरीराच्या इतर भागांमध्ये मला जळजळ जाणवू लागली. ती जवळजवळ पूर्णपणे जळजळ असह्य होती. माझ्या शरीरात बदल होत असल्याचे मला लक्षात आले. हळूहळू माझे स्वरूप बदलू लागले. माझी त्वचा काळी पडू लागली आणि काही वेळातच मी एका भयानक सापात रूपांतरित झाली. मादी सापाचे रूप धारण करून मी तिथे ओरडू लागली. माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून आश्रमातील साधू तिथे आले. मी त्यांच्या पाया पडली आणि रडत रडत माझी व्यथा सांगितली. मी त्यांना या शापातून मुक्त करण्याची विनंती केली. तेव्हा ऋषी गंभीर स्वरात म्हणाले, हे स्त्री, तू खूप मोठे पाप केले आहेस. पिंपळाच्या झाडाची विटंबना करणे आणि त्याचा अपमान करणे हे भगवान विष्णूंचा अपमान करणे आहे. तुला तुझ्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. मग मी हात जोडून ऋषींना प्रार्थना केली, अरे ऋषी महाराज, कृपया मला क्षमा करा आणि या शापातून मुक्त होण्याचा काहीतरी मार्ग सांगा. मला माझ्या पापांसाठी पश्चाताप करायचा आहे. मग ते ऋषी गंभीर स्वरात म्हणाले, अरे पापी स्त्री, या शापातून मुक्त होण्यासाठी तुला या पिंपळाच्या झाडावर 100 वर्ष राहावे लागेल आणि त्याचे रक्षण करावे लागेल. 100 वर्षे पूर्ण झाल्यावर तुझा पती तिथे येईल आणि या झाडाला पाणी अर्पण करेल. त्याच दिवशी तुला या शापातून मुक्तता मिळेल. असे म्हणत ऋषी तिथून निघून गेले. तेव्हापासून मी या झाडावर राहते. हे झाड दिवसेंदिवस वाढत आहे आणि कोणीही त्याला इजा करू नये म्हणून मी रात्रंदिवस त्याचे रक्षण करते. आज मला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. मी माझा पती धर्मपाल येथे येऊन या झाडाला पाणी अर्पण करेल याची वाट पाहत आहे. तेव्हाच मला या सर्पजन्मापासून मुक्तता मिळेल. हे बोलून नागकन्येच्या डोळ्यात अश्रू आले. तिच्या आवाजात वेदना आणि पश्चाताप स्पष्ट दिसत होता. हे सर्व ऐकून हरिदास अवाक झाला. त्याने जे ऐकले ते स्वप्न आहे की वास्तव आहे हे त्याला समजले नव्हते. त्याच्या मनात भीती आणि भक्ती दोन्हीही पसरत होते. नागकन्याची दुःखद कहाणी ऐकून हरिदास स्तब्ध झाला. आश्चर्य आणि अविश्वासाच्या भावना तरंगू लागल्या. त्याच्या डोळ्यात अश्रू दाटून आले होते. या घटनेचा त्याच्यावर कसा परिणाम होईल हे त्याला समजत नव्हते. तेवढ्यात एक दिव्य प्रकाशाने आश्रमाचे मुनी तिथे प्रकट झाले. त्यांचा आवाज गंभीर आणि आशीर्वादांनी भरलेला होता. हरिदासकडे पाहून मुनी म्हणाले, हे हरिदास, हे सर्व तुझ्या मागील जन्मातील कर्माचे फळ आहे. या नागकन्याच्या आयुष्यात तुमचे काय स्थान आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का?
हरिदासने आश्चर्याने मुनींकडे पाहिले. त्याने त्याच्याकडे पाहिले आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, हे ऋषीवर, कृपया माझ्यावर दया करा आणि माझ्या जन्मांच्या रहस्याकडे लक्ष द्या. हे सर्व काय घडत आहे? मी या नागकन्येशी कसा जोडलो आहे? मग ऋषीमुनी म्हणाले, हे हरिदास, तुझ्या मागील जन्माची कहाणी ऐक. तू या नागकन्येचा पती होतास, जिचे नाव सुमती आहे. त्या जन्मात तू धर्मपाल नावाचा एक धार्मिक व्यापारी होतास. तू सुमतीशी लग्न केलेस आणि तिचे जीवन सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेस. तू एक धार्मिक आणि सत्यवादी व्यक्ती होतास. तू सुमतीला योग्य मार्गावर आणण्यासाठी खूप प्रयत्न केलेस, पण तिने तुझ्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केले. आणि हरिदास आश्चर्याने आणि अविश्वासाने म्हणाला, मी या नागकन्येचा पती होतो का? मुनी हसले आणि म्हणाले, हो हरिदास, सुमतीने तिच्या अहंकारामुळे आणि अज्ञानामुळे पिंपळाच्या झाडाचा अपमान केला होता, ज्यामुळे तिला साप म्हणून जन्म घेण्याचा श्राप मिळाला होता. पण तुमच्या चांगल्या कर्मामुळे भगवान विष्णूंनी एक नियम बनवला की जर तुमच्या हातून या पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण केले गेले तरच सुमती या शापातून मुक्त होईल. तू फक्त तुझ्या नशिबामुळे इथे आला आहेस. आज तू इथे आल्याने ती तुझ्या पाया पडली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, हे प्रभू, मी तुला माझ्या मागील जन्मातील पापांची क्षमा मागते. माझ्या अहंकारामुळे आणि अज्ञानामुळे मी तुम्हाला दुःख दिले आहे आणि या पिंपळाच्या झाडाचा अपमान केला आहे. पण आज मी तुम्हाला पुन्हा एकदा प्रार्थना करते की कृपया या पवित्र वृक्षाला पाणी अर्पण करा आणि मला या शापातून मुक्त करा. मी तुमच्या पाया पडते. मग हरिदासच्या डोळ्यात देखील करुणा भरून आले. त्याने नाग मुलीबद्दल कोणताही राग किंवा द्वेष दाखवला नाही. त्याऐवजी त्याच्या मनात आदर आणि सहानुभूतीची भावना निर्माण झाली. त्याने ऋषींकडे पाहिले आणि म्हणाला, हे ऋषीवर, मला सांगा की मी हे पुण्यकार्य कसे पूर्ण करू शकतो? ऋषी हरिदासांना पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन गेले आणि म्हणाले, हे बाळा, या झाडाला भक्तीने पाणी अर्पण कर आणि भगवान विष्णूंना प्रार्थना कर. यामुळे तुझे मागील जन्मांचे बंधन संपेल. आणि सुमती देखील भगवान विष्णूंचे ध्यान करताना पाणी अर्पण करू लागली. त्यांनी पिंपळाच्या झाडाच्या मुळांमध्ये पाण्याचा प्रवाह ओतताच एक चमत्कारिक घटना घडली. पिंपळाच्या झाडाखाली एक दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि नागकन्येचे नागरूप हळूहळू नष्ट होऊ लागले. तिच्या जागी एक सुंदर तेजस्वी स्त्री दिसली. तिचा चेहरा जणू काही ती स्वतः देवी असल्यासारखा तेजस्वी वाटत होता.
सुमतीने हात जोडून हरिदास आणि ऋषींना नमस्कार केला आणि सुमती म्हणाली, हे स्वामी, तुमचे पुण्य आणि भगवान विष्णूंच्या कृपेने आज मी या शापातून मुक्त झाली आहे. मी तुमची आभारी आहे. तुमचे उपकार मी फेडू शकत नाही. तुम्ही माझ्या पापांचे प्रायश्चित्त केलेच नाही तर मला मोक्षाच्या मार्गावर आणले आहे. आशीर्वाद देताना ऋषी म्हणाले, हे सुमती, आता तू स्वर्गात जाऊ शकतेस. तुझा श्राप संपला आहे. भगवान विष्णू तुला आशीर्वाद देऊ. त्यानंतर सुमतीने पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातली आणि तेथून दिव्य प्रकाश घेऊन स्वर्गात प्रस्थान केले. या घटनेनंतर हरिदासाच्या आयुष्यात मोठा बदल झाला. त्याला पिंपळाच्या झाडाचे महत्त्व समजले आणि तो रोज त्याची पूजा करू लागला. त्यांनी त्यांच्या कुटुंबालाही धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. त्याला कळले की पवित्र वृक्षांचा आदर करणे आणि देवांचे स्मरण करणे जीवन यशस्वी करते. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या महत्त्वाची कहाणी संपवतात. त्या क्षणाला त्यांच्या चेहऱ्यावर करुणा आणि दिव्यतेचे तेज झळकत असताना दिसते. देवर्षी नारदजी अतिशय भावूक अवस्थेत बसले होते. त्यांनी भगवान विष्णूंची स्तुती केली आणि म्हणाले, हे प्रभू, तुम्ही मला पिंपळाच्या झाडाचा महिमा आणि ही कथा सांगून माझी उत्सुकता पूर्ण केली आहे. मी धन्य आहे. या कथेवरून हे स्पष्ट होते की माणूस त्यांच्या अज्ञानामुळे आणि अहंकारामुळे पापाच्या मार्गावर चालतो, परंतु त्याचा उद्धार केवळ तुमच्या कृपेनेच शक्य आहे. हे झाड केवळ पवित्र नाही तर तुमचे दिव्य रूप आहे. मग भगवान विष्णू हसतात आणि म्हणतात, नारद, हे खरे आहे. पिंपळाचे झाड हे विश्वाचे जीवन आहे. मी स्वतः त्यांच्या मुळाशी राहतो. भगवान शिव खोडात राहतात आणि ब्रह्मा फांद्यांमध्ये. या झाडाची पूजा केल्याने मनुष्याला त्रिमूर्तीचे आशीर्वाद मिळतात. जो कोणी ही कथा भक्तीने ऐकतो, जो कोणी ही कथा लोकांमध्ये पसरवतो, लोकांना सांगतो किंवा पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, त्याला माझे परमधाम मिळते, असे भगवान विष्णूंनी स्वतः सांगितले आहे. त्यांचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्यांना जीवनात सुखशांती आणि परलोकात मोक्षाचे आशीर्वाद मिळतात. नारदजी म्हणाले, हे प्रभू, मी लगेचच पृथ्वीवर जाऊन ही कथा प्रसारित करेन. मी लोकांना सांगेन की पिंपळाच्या झाडाचा अपमान करू नये. त्यांची पूजा करून ते तुमचे सानिध्य मिळवू शकतात. आणि प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजची पवित्र कथा इथेच संपत आहे. तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा. हा व्हिडिओ लाईक करा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भगवंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.